शेतकरी मित्र, सध्या मोसंबी या पिकाला आणि जिथं पाऊस नाही आहे त्या ठिकाणी मोसंबीचे पिकं असे सुकून चाललेले आहेत बघा. आज दिनांक 12/4/2024 रोजी मी हा व्हिडिओ काढून टाकत आहे. माझे मित्र सचिन गुनाले पुणे आणि संतोषजी बाराते मानवत यांनी मला पवार ॲग्रो इनोव्हेटिव्ह सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं प्रज्वल पावडर आहे. या पावडरमुळं या मोसंबीमध्ये झाड असो, कोणते तुमचं पीक असो, त्या पिकाला याचा पाणी स्टोअर करून ठेवण्यासाठी फायदा होतो. तर आज रोजी माझी ही बाग अशी वाळून चाललेली आहे, म्हणून मी ह्या माझ्या मोसंबीवर हा आज रोजी प्रयोग करत आहे. शेतकरी मित्र, याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि याचा परभणी, मानवत, तिकडं नांदेड त्या ठिकाणी शेतकऱ्यांना बराच फायदा झालेला आहे. तर ही टाकण्याची पद्धत ह्या मोसंबीच्या झाडाखाली जिथं त्याच्या पांढऱ्या मुळ्या असतात त्या ठिकाणी प्रयोग दाखवतो. अशा प्रकारे हे पावडर आपल्याला टाकायचे आहे, जेणेकरून ह्या इथं मोसंबीच्या ह्या मुळ्या इथं आलेल्या असतात आणि त्या मुळ्यांना हे पाणी ह्या प्रज्वल पावडरवर एकदा आता हे नंतर हे आपल्याला बुजून टाकायचं आहे. असं बुजून टाकल्यानंतर इथं पाणी सोडलं, याच्यावर पाणी आलं की हे पाणी स्टोअर करून ठेवतं आणि 20 दिवस ते 24 दिवस या कंपनीनं, प्रज्वल पावडर कंपनीनं याची आपल्याला गॅरंटी दिलेली आहे, म्हणजे क्षमता दिलेली आहे पाण्याची की हे 20 दिवस ते 24 दिवसापर्यंत हे पाणी स्टोअर करून ठेवतं. शेतकरी मित्र हो, बरेचसे शेतकरी झाडं तोडत आहेत. तर माझं सर्व या व्हिडिओद्वारे शेतकऱ्यांना निवेदन आहे, 10 दिवसानंतर मी पुन्हा हाच प्रयोग करणार आहे की याच्या खाली खरंच पाणी स्टोअर आहे का. त्यावेळेस मी पुन्हा दुसरा व्हिडिओ टाकणार आहे आणि तोपर्यंत आपण ह्या प्रयोग किती सक्सेस होतो ते बघणार आहोत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
शेतकरी मित्र नमस्कार. मी ॲडव्होकेट राजेंद्र धरपळे पाटील, फारोळा, पैठण तालुका, जिल्हा संभाजीनगर. मित्र हो, मी प्रज्वल हायड्रो पावडर जे नावाचा मागच्या 12 तारखेला एक व्हिडिओ काढून टाकला होता, त्या संबंधितच हा व्हिडिओ आहे. माझी मोसंबीची बाग ही पाण्या वाचून अत्यंत जळून चालली होती आणि ह्या अशा पाण्याच्या दुष्काळी परिस्थितीत मोसंबी जगवण्यासाठी मी प्रयत्न करत होतो. प्रज्वल हायड्रो पावडर आहे, त्या पावडरचा मी त्यांच्या सांगण्यानुसार प्रयोग केला. त्या प्रयोगामध्ये आज मी 12 तारखेनंतर पुन्हा माझ्या शेतात आलो आणि ते पावडर टाकल्यानंतर त्याचा परिणाम की पाण्याचं कोणत्याही प्रकारचं बाष्पीभवन झालेलं नाही आहे. आणि खाली बाबा असं चिखल त्या झाडाच्या ज्या पांढऱ्या मुळ्या आहेत त्या त्याच्याजवळ आलेल्या आहे. आणि झाड हे बघा मित्र हो, अत्यंत काडीवर धावलं होतं, पूर्ण काडी झाली होती मागच्या व्हिडिओमध्ये. पण आज रोजी तुम्ही बघाल झाड पूर्णपणे हिरवं आणि टवटवीत आणि त्याच्यावरची मोसंबीसुद्धा चांगल्या प्रकारे हिरवीगार झालेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये अत्यंत पाण्याने ही पूर्ण माझी बाग जे तर सुकून गेली होती, परंतु या प्रयोगामुळे आणि या हायड्रो पावडरमुळे, प्रज्वल हायड्रो पावडरमुळे माझ्या बागेला संजीवनी मिळालेली आहे आणि मला बाग तोडण्या वाचून माझं एक वाचलेलं आहे.